देशमुख हत्या प्रकरणी फाशीची शिक्षा द्या, शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीने पैठणमध्ये तीव्र आंदोलन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी पैठण तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या शिवसैनिकांनी वाल्मिक कराड यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. दिनांक पाच मार्च रोजी पैठण येथील महाराणा प्रताप चौकात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी संतोष देशमुख यांच्या खून करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात शिवसेनेचे शहर प्रमुख तुषार पाटील, जिल्हा संघटिका पुष्पा गव्हाणे, तालुकाध्यक्ष अण्णाभाऊ लबडे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, किशोर चौधरी, नामदेव खराद, ज्योती काकडे, वैशाली परदेशी, अजित पगारे, भूषण कावसनकर, फाजल टेकडी, संजय कस्तुरे, सुनील हिंगे, कृष्णा मापारी, जनार्दन मिटकर, संतोष सव्वाशे, बाळासाहेब मुंदडा, अजय पोरवाल, गोवर्धन टाक, राजू मापारी, किरण घाटविसावे, बाळासाहेब पठाडे, गणेश अल्हाट, विष्णू खंडागळे, श्याम काळे, मोतीलाल गुंगासे यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आरोपीवर कठोर कारवाई झाली नाही तर अधिक तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी दिला. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय.